हाय कर ना.
हाय युट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र.
आलं म्हणून ऊस बघा.
ऊस बघा म्हणा आमचा ऊस बघा. हे बघा आमचा ऊस आहे, कसा आलाय सांगा. हे बघा लांबपर्यंत आहे, लांब आहे ती झाडं दिसतात का मोठी मोठी, तिथपर्यंत आहे.
पाडू खाली.
जातो तिथं. ऊस हे बघा, असा ऊस आलाय आमचा, एवढा ऊस आलाय.
सोड.
ही ऊस आमचा आहे. बघा कसा आलाय सांगा, कमेंट करून सांगा कसा आहे ते ऊस.
इकडे दाखव. हाय कर, हाय कर.
शेताला येडा माराय आलोय आम्ही.
कर ना, हाय कर ना, नीट कर. हाय असं हाय कर ना. हा कर कर कर.
हे बघा संध्याकाळचा आलोय दिवस मावताना जरा फिरायला. ऊस बघा म्हणलं कस काय आहे ते.
सरळ
हे बघा हे ऊसाचा मळा आमचाच आहे. हे बघा कसा आलाय सांगा ऊस. लय ऊन लागत होतं आज, लाईट पण नव्हती त्याच्यात दिवसभर, लय गरम होत होतं. त्यामुळं म्हणलं आता दिवस मावताना तरी जावं ऊस बघायला. कस काय आला ऊसाचा मळा आमचा सांगा, कमेंट करून सांगा कसा आहे ऊस. चला तर मग बाय बाय.